विकासाचे मुद्दे आपण अनेक वंदे मातरम सुरू सुरू किती बदल घडला सोलापूर बघतोय, त्या पुढच्या काळात सुद्धा अनेक विकासाचे मुद्दे ते सोलापूरसाठी येणार आहेत.
इक्बाल असा एक प्रश्न आहे की जे विरोधक होते ज्यांच्यावर भाजपनं E D, C B I, income tax लावले, असे पंचवीस जण होते, त्यातले तेवीस जण जे भाजपमध्ये आले त्यांच्या इन्क्वायरी, त्यांच्या फाईल, चौकशी बंद करण्यात बंद करण्यात आल्या.
त्यांचा प्रश्न मला कळला, तुमचा प्रश्न, तुमचा प्रश्न मला लगेच कळला. काय तुम्ही, मी सांगलं उत्तर देतो ना, काहीच अडचण नाही. असं आहे की भारतीय विकासाची जी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेऊन घेतली आहे त्या भूमिकेसोबत भारतीय जनता पार्टी सोबत जे येऊ इच्छितात त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीनं सोबत घेतलं, नंबर एक. पण त्याचबरोबर दोन गोष्टींचा उल्लेख मी इथे करतो. त्यातली पहिली गोष्ट, त्यांचा प्रवेश आणि त्यांच्यावरची कारवाई याचा संबंध नाही, कारण शेवटी कारवाई करायची की नाही, कोणती कारवाई करायची त्या यंत्रणांचा संबंध असतो, त्याचा भारतीय जनता पार्टी संबंध नाही. त्यामुळे त्यांच्याबाबतचा प्रश्न तुम्ही त्यांच्या त्या यंत्रणांच्या प्रवक्त्यांना विचारला पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या ईडीचा उल्लेख आपण वारंवार करताय त्याचा पंतप्रधान मोदीजींनी स्वतःच आत्ता नुकताच झालेल्या एका मुलाखतीत उत्तर दिलं होतं. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या काही कारवाई ईडीने केल्या, ज्या प्रकारची ऍक्शन घेतली गेली, बरं या हे ईडीचे कायदे म्हणजे मुद्दा म्हणून सांगतो, लक्षात ठेवा, हे ईडीचे कायदे हे काँग्रेसच्या कार्यकाळात झालेले होते. एक एक त्यात बदल किंचितही या सरकारने केला नाही. या ईडीच्या कारवाया ज्या झाल्या त्यातल्या तीन टक्के फक्त या कारवाया या राजकारणाच्या विरोधात होत्या, सत्त्याण्णव टक्के या अन्य जे काही समाजातले अनेक जे गोष्टी जे चुकीच्या करतात त्यांच्याबद्दल होत्या. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रवेश घेतला असलं काही नाही. ज्या कारवाई जे यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतील, दोषी असतील त्या पद्धतीने पुढे जातील, त्यामुळे त्यात काही शंका बाळगायचं कारण नाही. इकडे
सर, माझा एक प्रश्न आहे. अ, काँग्रेसकडनं अशी टीका केली जाते की संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे, ही चळवळ आहे. तर अ, भाजपचे काही खासदारांनी राज्यसभेत पूर्ण
संविधान वाचवणं खरं म्हणजे काँग्रेसला या संविधान वाचवण्याबद्दल बोलण्याचा अधिकार आहे का, हा पहिला प्रश्न आहे माझा. या देशामध्ये संविधानाची मोडतोड करत आणीबाणी आणणारं काँग्रेस होती. कुठल्याही पद्धतीचा विचार न करता सरसगट विरोधकांची सरकार बरखास्त करणं तीनशे छप्पन वापरून ही संविधानाची मोडतोड होती. एका समाज घटनेत एका महिलेला सत्तर वर्षाच्या शहाबानूला न्याय देता या देता आला नाही, न्यायालयाने तो न्याय दिला.
त्यावेळी त्याची तो त्यासाठी घटना दुरुस्ती करणं ही केलेली काय होतं, काय काँग्रेसचा आरोप आहे तुमचा?
काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी.
संविधान, ही संविधान तेच तेच मला ऐकायचं होतं म्हणून, ही संविधानाची मोडतोड ह्याला म्हणतात. ज्यांनी वारंवार संविधानाची मोडतोड केली, अनेक उदाहरणं मी इतिहासातली देऊ शकतो, त्या काँग्रेसने संविधानाच्या संरक्षणाबद्दल, सन्मानाबद्दल बोलूच नाही, तो अधिकार नाही. मला गेल्या दहा वर्षामधलं पंतप्रधान मोदीजींनी अशा प्रकारे बरखास्त केलेले एक सरकार दाखवा, एकही घटना घडलेली नाही. आणीबाणी सारखं जे काँग्रेसने पाप केलं त्याबद्दल सांगा, असं एकही उदाहरण नाही. त्यामुळे काँग्रेसने मुळात या विषयावर बोलण्याचा काँग्रेसला अधिकारच नाही.
सर, अजून एक प्रश्न आहे, दोन प्रश्न.
बोला बोला.